जे जे भ्रष्टाचारी लोक आहे आज ते कुठं आहे आणि जे समजा प्रामाणिक आहे ते आज जेलमध्ये आहे. या नांदगाव पेठमध्ये ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यांनी इथे मेडिकल कॉलेज आणलं होतं ताईने आणि ते सरकार गेल्याबरोबर ते तिकडे त्या महाशयानं बडनेऱ्यात घेऊन गेले.
ती गव्हर्नमेंटचं जे खाली जागा पडली होती इकलाची, हां इकलाची 900 एकर इथं जागा पडली होती, ते त्यांना स्वतः विकत घेतलेल्या जागेत तिथं मेडिकल कॉलेज घेऊन गेलेलं.
स्वतः विकत घेतलेल्या जागेत
घेतलेल्या जागेत तिकडे तिकडे रवी राणांनी इकडे सगळं महागाई, सगळी ट्रॅक्टर वगैरे हे ते सगळं बी बियाणं सल्फेट खतं हे सगळं महागाई, त्या डबगाई सुनाला ना. हे असं जे हे आहे आता 1500 2000 रुपये हे जे भेटते हे काही कास्तकाराच्या मार्गी नाही लागत. त्याच्या मालाला जर भाव भेटला तर हे काही बाकी पाहिजे नाही त्याला शेतकऱ्याला.
करावं काय कास्तकार?
आत्महत्या <laughs> मी नाही करणार. कास्तकारांना आत्महत्या करावं. जो डरगा असो मरगा, गब्बर सिंग सांगून गेला, डरने का नाही.
काय इथे जे आमदार आहे माननीय yashomatitai thakur, त्यांनी प्रॉपर जर तिवसा विधानसभात पाहिलं तर चर्चेसाठी मुद्देच नाही ठेवले आहे. एवढे विकास कामं आहे त्यांचे की असे सामान्य मतदाराला जर विकास कामं असे बोटावर मोजून जरी दाखवले तर सामान्य मतदार ताईसोबत राहील उभा.
मित्रो नमस्कार, मी Ajay Tigaonkar, न्यूज 81वर आपलं स्वागत. आज न्यूज 81ची टीम आलेली आहे अमरावती जिल्ह्यातल्या तिवसा विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये नांदगाव पेठ या ठिकाणी. नांदगाव पेठचं हा बारीपुरा चौक आहे. हा इथला प्रसिद्ध एक चौक आहे, जुन्या पुरातन काळापासून याची ओळख आहे. आपण या गावामध्ये सर्वसामान्य माणसाची सगळं प्रयत्न करू, बोलण्याचा प्रयत्न करू. भाऊ नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
नमस्कार.
हो, मेथीची भाजी ताजी,
एवढी कोळी ताजी मेथी आली, मेथी सुरू झाली. अमरावती जिल्ह्यातील जमीन खूपच सुंदर आहे, है ना?
सुंदर नाही आहे, सुंदर पैसा आहे, सुंदर पैसा आहे यावेळेस.
हां, हां,
पण काही बुरे आला आमचे हे मेथी पिकून.
का बरं?
हे 80 रुपये किलोचं बी आणि हे मेथी 10 रुपयाची गड्डी.
हां हां,
इले पिकवाले आणि इले बनवाले हे 1 ते 1.5 महिन्याचं पीक आहे साहेब, पण याची क्वालिटी आहे.
हां, क्वालिटी तर आहेच नक्कीच.
हां, तर हे 10 रुपयाची मेथी खपते, 10 रुपयाची.
वा, काय अत्यंत सुंदर आहे गड्डी.
इले एवढी वाढवणं आणि इले सल्फेट, जमिनीची मशागत, फवारा विशेष काही करून यातून काही मिळत नाही.
हां
एकरी एक पोतं सोयाबीन,
हां,
एकरी एक पोतं सोयाबीन आमच्या इथं.
एक पोतं?
हा हा, सोयाबीनचा खर्च एकरी 30 ते 40 हजार रुपये
एक पोतं सोयाबीन. हां
खर्च, एक पोतं सोयाबीन.
हां, भाव
भाव 3000, 40,000 खर्च.
कराव काय कास्तकार?
आत्महत्या <laughs> मी नाही करणार,
हां, का बरं? हा, वा शाबाश.
मी नाही करणार. कास्तकारांना आत्महत्या करावं.
हां,
जो डरगा असो मरगा, गब्बर सिंग सांगून गेला, डरने का नाही.
समय के साथ चलो, समय बलवान है.
जगायचं कसं?
जगायचं कसं आता जैसा चालू आहे वैसा चालून द्या.
आता तुम्ही सांगा, तुम्ही खर्च केला, सोयाबीन एक पोतं झालं, 30,000 खर्च आहे म्हणता, मग तुम्हाला शेतातनं मग आता पुढचे कसं?
गव्हर्नमेंट हेल्प करून राहिली, त्याच्यावर काही काही अधिक आता मिळत आहे ते लाडली बहिणा, अधिक काही चालू आहे प्रोग्राम.
काय मिळते गव्हर्नमेंटकडून? हां.
6,000 आम्हाला ते याचे भेटते मोदी सरकार, PM Modi सरकार, असं तसं काहीतरी चालू आहे आमचं, चालवत आहे आम्ही.
चालू होतं.
जो घराचा पोशिंदा असते तो घराचा वैरी असते, बरोबर?
हां. जो घराचा पोशिंदा असते तो घराचा पोशिंदा.
तो घराचा वैरी असते. हे शेतकरी हा घराचा पोशिंदा, पण घराचा वैरी आहे समजा असं.
हां, असं झालं नाही, आता पोशिंदाच वैरी झाला,
हां, वरी वरी त्यालाच भाव नाही आहे ना जमा.
त्यालाच भाव नसेल. बरं, आता निवडणूक आहे, मुद्द्यावर येतो.
हा हां,
नांदगावचं काय म्हणते वारं?
काही वारं नाही आता, लोकाचं लोकमत आहे.
लोकमत आहे.
हां, ते आपल्या आपल्या परीनं करणार.
तरी पण सध्या इथं काय जसं लोकांचं काय दिसते, मनात कौल काय आहे?
हां, कौल काय 50% आहे भाजप काँग्रेस, असं काही चालू आहे.
50% भाजप काँग्रेस आहे म्हणतात आहे. चला, खूप लोक जमा झाले आहे इथे, लोकांशी आपण संवाद करूया. हा एक तरुण व्यक्ती स्वयंरोजगार करतो आहे, विश्वकर्मा स्वयंरोजगार योजना काय माहिती कदाचित. काय दादा, काय नाव आपलं?
उमेश गवळी.
उमेशजी, थोडासा वेळ घेऊ का तुमचा?
हां, बोला ना.
कारण तुमचा वेळ हा महत्वाचा आहे. उमेशजी, हा पारंपरिक व्यवसाय का?
हो, खानदानी व्यवसाय.
उमेशजी, काय आहे म्हणजे सध्या वारं काय चाललं आपल्या? आम्ही आलो विधानसभा निवडणूकची माहिती जाणून घ्यायसाठी. काय वारं चाललं?
नांदगावमध्ये जास्त पंजामध्ये चालू आहे.
जास्त पंजा चालू आहे.
पंजा. हो.
खिचडी सरकार आणि नांदगावमध्ये पंजा.
पंजामध्ये जास्त, कमळमध्ये मागं आहे.
कमळमध्ये कोण?
मागं आहे. अर्धे जास्तीत जास्त पंजा आणि कमीत कमी कमळमध्ये.
कमीत कमी कमळमध्ये.
हो.
कारण आता तुम्ही व्यावसायिक असे आहे का तुमच्याकडे अनेक लोक येतात, अनेक सगळ्या धर्मा पंथाचे लोक येतात, बरोबर?
बरोबर. हो.
चर्चा काय होते लोकांची?
चर्चा अशीच नॉर्मली जिकडून जास्त फायदा होईल तिकडे धावायचं.
एकूण फायद्यांवर धावा. पानठेवाले भाऊ काय म्हणतात साहेब? काय म्हणते वारं इथलं?
इथलं वारं तर पंजाचं जास्त आहे. पंजा.
पंजाचं खिचडी आहे म्हणते भाऊ.
यशोमती ताई. नाही, आता तेव्हा राहतेच म्हणा, पण थोडंसं जास्तीत जास्त पंजा.
हां, पंजाचं वारं आहे या गावात.
हां हो हो.
पण त्या तर 2-3 वेळा निवडून आल्या,
हो ना मग.
मग परिवर्तन नाही करायचं काय?
परिवर्तनाचा विकास कामे भरपूर आहे ना.
हां,
विकास कामे भरपूर आहे ना.
एकच एक एकच एक भाजी शिळी झाली तर
नाही नाही, एक नाही नाही, ते तर आहेच म्हणा, पण कामं तर चांगले आहे ना.
कामं चांगले आहे.
हा, मस्त कामं आहे ना.
नाही, काही असं हे नाही आहे ना.
म्हणजे फळं जर चांगलं राहिलं समजा तर ते खायला रुचकर लागते तसं आपण म्हणतो.
हां.
म्हणजे पण काही लोक म्हणते 50-50% म्हणत आहे.
हां, म्हणजे जुनं ते सोनं समजा. नाही, मग ते तर चालतेच थोडं कमी जास्त कमी जास्त.
चालते.
हो, थोडा फरक
आता तुम्ही पांटेला असल्यामुळे तुमच्याकडे अनेक प्रकारची, अनेक धर्माची, अनेक पंथाची आता लोक येत असन, खर्रा बिडी हे ते.
बरोबर बरोबर. हो हो. बिलकुल बिलकुल.
लोकांचं का कल आहे तुमचं? लोकांचं
लोकांचा हा चौक तर पंजाचा जास्त आहे माहोल.
गावात काय आपल्या?
गावात दोन्ही कमी जास्त सारखंच आहे.
हो का?
पंजा थोडासा जास्त आहे.
पंजा थोडासा जास्त आहे गावात, पंजा थोडा जास्त आहे. काही या ठिकाणी तरुणपोर आहे, तरुण पोराशी आपण संवाद करू. जिम वगैरे करता का? हा, दिसून आली बॉडी.
हो, करतो ना जिम. हो.
हा, काय करता तुम्ही?
मी स्टुडंट पण आहे आणि जॉब पण करतो.
हां, Very good, very good. हां, learning and earning, yes, क्या बात आहे, वा वा वा.
हां, learning and earning and earning, बरोबर.
काय नाव आपलं?
सागर बेहरे.
सागरजी, इथेच राहता नांदगाव पेठमध्ये?
हां, इथेच राहतो प्रॉपर नांदगाव पेठ. हो.
इथे जी विधानसभा निवडणूक होते आहे, काय इथले मुद्दे आहे, चर्चेचे मुद्दे काय विधानसभेचे?
चर्चेचे मुद्दे विधानसभेचे असे आहे का, इथे जे आमदार आहे माननीय यशोमतीताई ठाकूर, त्यांनी प्रॉपर जर तिवसा विधानसभात पाहिलं तर चर्चेसाठी मुद्देच नाही ठेवले आहे. एवढे विकास कामं आहे त्यांचे की असे सामान्य मतदाराला जर विकास कामं असे बोटावर मोजून जरी दाखवले तर सामान्य मतदार ताईसोबत राहील उभा सक्षमपणे.
पण का हो, मला तुम्ही सांगा, शेतकऱ्यांची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ओरड आहे, शेताला मला भाव नाही.
हां हां
तुमच्या आमदारांना, हे मंत्री पण होते, मग याने मुद्दे नाही उचलले का तिथे?
हां. उचलले ना मुद्दे. हे सरकार जेव्हा महायुती सरकार आलं, म्हणजे ताई विरोधी पक्षात आहे, तेव्हापासून त्यांनी प्रत्येक मुद्दे उचलले. शेतमालासाठी, युवा रोजगारसाठी, महिलांसाठी खूप असे काही मुद्दे उचलले आहे ना.
काय हे म्हणतात जे, काय तुमचं काय मत आहे?
खरी आहे.
हां,
त्यांची गोष्ट खरी आहे ना, सत्य आहे ते काय बोलून राहिले ते बी.
काय दुकानदार दिसते बा, दुकानदाराशी बोलू. काय दादा, काय नाव?
बस अविनाश यावले.
यावले.
हो.
किती वर्षापासून दुकान आहे?
नाही तरी 17-18 वर्ष झाले.
17-18 वर्ष झालं. काय एज्युकेशन आहे?
काय एज्युकेशन आपलं हेच <laughs> 12वी.
अच्छा, हा व्यवसाय म्हणजे तुमचा हा पारंपरिक आहे की तुम्ही
नाही, पारंपरिक नाही आहे, मीच स्वतः टाकला.
सध्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये ओरड आहे की महागाई वाढली, महागाई वाढली. लोक म्हणतात तेल वाढलं. आम्ही कुठे गेलो का मुद्दा तो तेलावरच येते, सोयाबीनवरच येते. काय विषय आहे हो? तुम्ही आता व्यापारी आहे, सांगा.
विषय काही नाही आहे, व्यापारी काही नाही आहे. यांना जर शेतमालाला जर चांगला भाव दिला असता तर हे बाकीचे मुद्दे काही नसते राहिले याच्यात.
हां,
म्हणजे हे बा महागाई गिगाई काही नाही, फक्त जे आता सोयाबीन समजा ज्यावेळेस 6,000 रुपयाचं सोयाबीन 3,000 रुपये येऊन राहिलं, इकडे सगळं महागाई, सगळी ट्रॅक्टर वगैरे हे ते सगळं बी बियाणं सल्फेट खतं हे सगळं महागाई, त्या डबगाईच होऊन राहिलं ना. हे असं जे हे आहे आता 1500 2000 रुपये हे जे भेटते, हे काही कास्तकाराच्या मार्गी नाही लागत. त्याच्या मालाला जर भाव भेटला तर हे काही बाकी पाहिजे नाही त्याला शेतकऱ्याला. आमची दुकानदारी चांगल्या चालते, शेतकऱ्याच्या मालाला भाव असला तर
शेतकऱ्याजवळ पैसा आला तर सगळ्याजवळ पैसा आहे, है ना?
सगळ्याजवळ पैसा येतो. हां,
शेतकरी आहे आपला हा कणा आहे, हा विकासाचा केंद्रबिंदू नव्हे, हा जगण्याचा केंद्रबिंदू आहे.
केंद्रबिंदू आहे. त्यांना जर सगळं सक्षम दिलं, कापसाला भाव दिले त्याच्या 10,000 रुपये, आज जर सोयाबीन 6,000, तर हे BJP सरकारले कोणाला व्होट मागायचे काम नसतं राहिलं.
मग आता सध्या काय आहे?
आता सध्या काँग्रेस महाविकास आघाडी.
या नांदगाव पेठमध्ये ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यांनी इथे मेडिकल कॉलेज आणलं होतं ताईने, आणि ते सरकार गेल्याबरोबर ते तिकडे त्या महाशयानं बडनेऱ्यात घेऊन गेले. एवढा मोठा विकास झाला असता या नांदगावच्या परिसराचा. हे ते काय बडनेरचा झाला, बडनेरा आमचा जरी आहे, पण हे सगळ्या गोष्टींना एकदम जवळ होतं ना.
बडनेराचा तर झाला ना, बडनेरा तुमचाच आहे ना.
MIDC आहे इथं, आजूबाजूनं मोठमोठे गावं आहे, पोरं उद्योगाला लागले असते. पण ते एवढा मोठा चांगला येणारा वैद्यकीय हॉस्पिटल नोटिफिकेशन नेऊन तिकडे नेला.
आता मला तुम्ही सांगा, बडनेरा अमरावतीमध्येच आहे, बडनेरा रेल्वे आहे, हायवे आहे,
आता एवढी मोठी पंचतारिका औद्योगिक वसाहत आहे इथं, इथून एवढ्या जवळ पडलं असतं ना पेशंटला आणायला न्यायला. ते बडनेर
तिथे साधन चांगलं रेल्वे आहे ना तिथे
कुठं रेल्वेनं थोडी पेशंट यायचा राहिला, रेल्वे मुंबईत पेशंट येईन काय, आपले स्थानिक ॲटोनं इथं यांना त्यांना जवळ पडलं असतं.
इथं जे खाली गव्हर्नमेंटचं जे खाली जागा पडली होती इकलाची, हां इकलाची 900 एकर इथं जागा पडली होती, ते त्यानं स्वतः विकत घेतलेल्या जागेत तिथं मेडिकल कॉलेज घेऊन गेलेलं आहे.
गव्हर्नमेंटची स्वतः विकत घेतलेल्या जागेत कोणी?
घेतलेल्या जागेत तिकडे तिकडे रवी राणांनी
रवी राणांनी म्हणजे स्वतःच्या जागेत, जेव्हा सरकारी जागा असताना
आजूबाजूनं जे जागा आहे त्याची स्वतःची, ते डेव्हलपमेंट होते तिथं, लेआउटची जागा होती तिथं त्याचीवाली समजा स्वतःची अशा
आणि ते सरकारी जागा होती, काय म्हणतात होय?
हो बरोबर आहे ना. इथे गव्हर्नमेंटची एकलाच जागा होती, त्यांनी तिथं नेल्यावर त्याच्या आजूबाजूला लेआउट आहे, ॲटोमॅटिक त्याला भाव वाढले ना.
जागा होती सगळे ग्रामपंचायत मान्य.
आज आमच्या इकडल्या जमिनीचे भाव वाढले होते, जसं मेडिकल कॉलेज येते म्हणते, आज कोणी नाही तिकडे विचारून राहिलं जमिनीच्या भावाला, काहीच नाही. आणि हे विकास म्हणाल तर हा रोड आपल्यासमोर दिसतो ताईचा केलेला, गावोगावी विकास आहे, काम आहे, सगळं आहे. त्याच्यामुळे आणि मी सेवानिवृत्त कर्मचारी आहे बरं, स्वयंस्फूर्तीनं ताईचं काम करून राहिलो. इलेक्शनमध्ये नांदगावात मला आसपासवर कोणी पाहिलं नसेल, स्वयंस्फूर्तीनं मी ताईचं जेवढं असेल मतदारसंघात जे जो माझा समाज आहे तिथपावतर मी पोहोचून राहिलो. एक चांगलं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे, 15 वर्षाचा अनुभव आहे आणि प्रत्येक गावात त्यांची ओळख आहे, कुठं काय करायला लागतं हे विजन आहे. आणि हे आता विद्यमान आमदार आहे, मागच्या वेळेस तुम्हाला माहीत असेल कोण्या पक्षाकडून लढले, आता का पक्षाकडून आले, या पक्षाकडून आले. जे जे भ्रष्टाचारी लोक आहे आज ते कुठं आहे, कुठं आहे, मी पक्षाचं नाव नाही घेत. आणि जे समजा प्रामाणिक आहे ते आज जेलमध्ये आहे, जे गेले नाही ते जेलमध्ये, भ्रष्टाचारी आहे ते तिकडे. त्याच्यामुळे हे जे ताई मतदारसंघातले इथले रहिवासी आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आणि सगळ्या प्रश्नाची जाणीव आहे, दरबार असतो त्यांच्या घरी, कोणत्याही समस्या भेटल्या अहोरात्र आपल्यासाठी सतर्क असतात समस्या सोडवायला.
ठीक आहे, त्याच्या दुकानदाराची वेळ आहे, आम्ही इथे थांबतो. या गावामध्ये लोकांशी संवाद केला. एक मुद्दा मात्र या ठिकाणी कळला की इथे सरकारची 900 एकर ई क्लास जमीन होती, सरकारी जागा होती. इथे आलेलं एक मेडिकल कॉलेज जे आहे, स्थानिक इथे इथल्या विधायकांनी ते आणलं होतं, आमदारांनी आणलं होतं असं इथले लोकं म्हणतात आहे. ते इथलं मेडिकल कॉलेज बडनेरामध्ये तिथल्या स्थानिक नेत्यांनी खाजगी जागेवर नेल्याचा इथल्या लोकांचा हा आरोप आहे. या आरोपाला या निवडणुकीमध्ये जनता, इथली जनता काय करणार आहे, कशा पद्धतीने उत्तर देणार आहे, इथली जनता ठरवेल. आपलं काम आहे वास्तव, बात वही जो सच हो. एकच विनंती करतो, आमच्या न्यूज 81 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.